प्रकाश जैन या अनधिकृत फटाक्याचे दुकान सील. गेल्या अनेक वर्षापासून लढा झाला यशस्वी. एका लायसन्सवर चालणाऱ्या दोन अनधिकृत फटाक्याच्या दुकानापैकी प्रकाश जैन या दुकानाला आज महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी सील ठोकलं आहे. जालना शहरातील सराफा बाजार परिसरात असलेल्या सखाराम जैन यांचे मालमत्ता क्रमांक दोन चौदा अठ्ठ्याहत्तर या ठिकाणी फटाके विक्रीकरता परवाना दिलेला असून घर क्रमांक दोन अकरा चौदा आणि सत्याहत्तर या मालमत्तेमध्ये कुठल्याही सक्षम अधिकाऱ्यांकडून परवाना दिलेला नसताना प्रकाश सखाराम जैन, अमोल जैन आणि विशाल जैन हे अनधिकृतपणे फटाके विक्री करत असल्याच्या कारणावरून जिल्हाधिकारी यांनी सर्व दस्तऐवजाची तपासणी करत सदरील दुकान सील करण्याचे आदेश दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चौदा चोवीस रोजी दिले होते. तर छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्तांनी सुद्धा सुनावणी दरम्यान जालना जिल्हाधिकारी यांचे आदेश कायम ठेवत अनधिकृत फटाके विक्री करणाऱ्या दुकानाला सील करण्याचे आदेश अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांनी दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहर महानगरपालिकेच्या मुख्य अग्निशामक अधिकाऱ्यांना काढले होते. त्यानुसार आज सकाळी पोलीस बंदोबस्तात प्रकाश जैन यांच्या अनधिकृत फटाके विक्री करणाऱ्या दुकानाला सील ठोकण्यात आलाय.
हा, बरेच दिवस व- वैयक्तिक वाद आहे. अ, एका लायसनवर दोन फटाके आहेत, दुकान आहेत आणि आज अ, ते वादास अ, मा- माननीय जिल्हाधिकारी यांचा असे आदेश होते की सदर दुकान हे तात्पुरत्या स्वरूपात सील करण्यात यावे. ज्यानंतर चौकशी आणि जे निर्णय होतील त्यानंतर ते सील ओपन करण्यात येईल. किती अ, ज्यांच्याकडून जे रिझल्ट येईल त्या पद्धतीने ते कारवाई करण्यात येईल.
काय दुकानाचं नाव होतं सर?
आणि अ, स प्रकाश सखाराम जैन यांचे दुकान होते, फटाका दुकान अ, आणि अ, दोन चौदा सत्याहत्तर या मालमत्ता क्रमांकावर दुकान होते.
सर, काही गोडाऊन वगैरे होता ना?
नाही नाही सध्या तरी दुकानाचीच आहे ऑर्डर, तर दुकानाचीच केली. ठीक आहे, thank you.